शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही दुर्गम भाग आहे, त्या ठिकाणी वन जमिनीमध्ये गांजा या अंमलीयुक्त पदार्थाची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते आणि त्या अनुषंगाने वेळोवेळी आम्ही गोपनीय माहिती काढून कारवाया करत असतो. याच पद्धतीने कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धेव ढेवरे सर यांनी आदेश दिले असताना काल आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की बोरमळीपाडा भोयटी शिवारात संतोष ज्ञानसिंग पावरा आणि रामप्रसाद रवजी पावरा यांनी गांजा या अंमलीयुक्त पदार्थाची लागवड केलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्व कायदेशीर प्रक्रिया राबवून छापा कारवाईसाठी गेलो असता तेथे साधारण अजून एक क्षेत्र भावसिंग काशीराम पावरा याचेसुद्धा काही अंतरावर मिळून आले आणि या सर्व ठिकाणी एकूण बत्तीसशे अडतीसशे किलो गांजा, त्याची साधारण किंमत शहात्तर लाख रुपये आहे, तो मिळून आला. त्या अनुषंगाने police head constable Sagar Thakur यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा तपास पी एस I Vasave करत आहेत. आरोपी दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं आहे. त्यांना लवकरच पोलीस कस्टडी रिमांड साठी माननीय न्यायालयात हजर करत आहोत.